गेल्या विधानसभेला राज्यातील सर्वात चर्चेत आलेला मतदारसंघ होता तो म्हणजे नगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड. कारण शरद पवारांच्या तिसऱ्या पिढीच्या राजकारणाचा येथूनच श्रीगणेशा होणार होता. विरोधात होते तब्बल 10 वर्षापासून आमदार असलेले भाजपचे राम शिंदे. हा मतदारसंघ तसा भाजपचा बालेकिल्ला. 25 वर्षापासून येथे भाजपचीच सत्ता. 3 टर्म शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे येथून आमदार होते. या निवडणुकीत पवारांचे नातू रोहित पवार यांनी राम शिंदेंचा पराभव केला आणि आपल्या राजकारणाची सुरुवात केली. यंदाही या मतदारसंघाची निवडणूक चर्चेत आली आहे. त्याला सर्वात मुख्य कारण म्हणजे पवार शिंदेचा शिगेला गेलेला संघर्ष. राष्ट्रवादीतील तोडफोडीनंतर शरद पवार गटाचा आश्वासक चेहरा म्हणून समोर आलेले रोहित पवार आणि आता अजितदादांनी स्वतः तेथे घातलेले लक्ष. मंडळी, आपण आतापर्यंत नगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेचे तसेच 11 विधानसभेचे विश्लेषण आमच्या नजरेतून पाहिले. आता जिल्ह्यातील शेवटचा व सर्वात हॉट समजल्या जाणाऱ्या कर्जत जामखेड विधानसभेचे विश्लेषण पाहूयात. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. कर्जत जामखेड मतदारसंघ तसा दुष्काळी, बारामतीच्या जवळचा, त्यामुळे पवारांचे तिथे विशेष लक्ष. त्यामुळे रोहित पवारांनी बारामतीऐवजी हा मतदारसंघ राजकारणाचा श्रीगणेशा करण्यासाठी निवडला. विशेष म्हणजे 25 वर्षाची भाजपची सत्ताही उलथून टाकली. त्यावेळी परिस्थिती वेगळी होती. राष्ट्रवादी एकसंघ होती. सुप्रियाताई, मोठे साहेब, अजितदादा असे सगळेच मोठे नेते रोहितदादांसोबत होते. त्यामुळे मतदारसंघाचा अनुशेष भरून काढण्याच्या मुद्द्यावर पवारांनी राम शिंदेंचा मोठ्या फरकाने पराभव केला. मात्र त्यानंतर या मतदारसंघात अनेक खाचखळगे आले. भाजपने शिंदेंना विधान परिषदेवर घेऊन पुन्हा ताकद दिली. शिंदेंनीही पवारांची स्ट्रॅटर्जी ओळखून विकास कामांचा सपाटा लावला. कर्जत जामखेड तालुक्यातील राष्ट्रवादीला गळती लावली. केंद्र व राज्यातील सत्तेचा वापर करून रोहित पवारांना रोखण्यात थोडेफार यश मिळवले. सध्या राष्ट्रवादीत फूट पडली. रोहित पवार शरद पवार गटात आहेत. शिवाय अजितदादा स्वतंत्र झाल्यानंतर पवार साहेबांनंतर राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा म्हणूनही समोर आलेत. मध्यंतरीची युवा संघर्ष यात्रा त्यानंतर राज्य पातळीवर घेऊन गेली. या युवा संघर्ष यात्रेचा राष्ट्रवादीला किती फायदा होईल हे येत्या काळात कळेलच. मात्र या यात्रेमुळे रोहितदादांचे सगळे विरोधक मात्र एक झाले. गेल्या आठवड्यात अजित पवारांनी त्यांच्या गटाच्या कर्जत व जामखेड तालुका अध्यक्षाची निवड केली. ही निवड रोहित पवारांना अडचणीत आणण्यासाठी तर नाही ना, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. दुसरीकडे राम शिंदेंनीही MIDCच्या बाबतीत रोहित पवारांना टार्गेट केलंय. शिवाय पवारांच्या अगदी जवळच्या कार्यकर्त्यांना भाजपमध्ये आणलंय.
यावेळी रोहित पवार व राम शिंदे अशीच फाईट होण्याची शक्यता सर्वांनीच व्यक्त केली. मात्र आमचे निरीक्षण वेगळे आहे. भाजपची स्ट्रॅटर्जी पाहता ते यावेळी वेगळाच चेहरा रोहित पवारांसमोर उभा करण्याची शक्यताही वाटते. त्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे राम शिंदेंना दिलेली विधान परिषद. 2022मध्ये शिंदे विधान परिषदेवर गेले. तेथे ते 6 वर्ष म्हणजेच 2028पर्यंत आमदार असतील. विधानसभेच्या आमदारकीनंतर त्यांना तेथे राजीनामा द्यावा लागेल. मात्र भाजप असे करण्यापेक्षा राम शिंदेंची ताकद वापरून एखादा नवा चेहरा रोहित पवारांविरुद्ध देईल. दुसरे कारण म्हणजे या मतदारसंघात असलेली विखे व कर्डिलेंची ताकद. एकाच पक्षात असूनही राम शिंदेंचे व विखेंचे सूत जमत नाही. गेल्या अनेक निवडणुकीत याचा प्रत्यय आला आहे. कर्डिले व विखे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू समजल्या जातात. त्यामुळे शिंदेंना यावेळी हे दोघेही मदत करतील की ही शंकाच आहे. शिवाय विधान परिषदेत शिंदे व त्यांच्यासोबत विधानसभेचा नव्या चेहऱ्याचा भाजपचा आमदार अशी भविष्यात एकत्रित ताकद राहील असा विचारही भाजप करू शकतो. या सगळ्या शक्यतांचा विचार केला तर भाजप शिंदेंना विधान परिषदेत थांबवून तेथे विधानसभेसाठी नवा चेहरा उभा करू शकतो. आता या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, मात्र असे होण्याची शक्यताही नाकारता येणार नाही. आता असे झाले तर रोहित पवारांविरोधातील चेहरा कोणता हा प्रश्न उभा राहतो. यावेळी सर्वात अगोदर नाव येते ते प्रवीण घुलेंचे. प्रवीण घुले हे काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते होते. मात्र काही दिवसांपूर्वी राम शिंदेंनी त्यांना भाजपमध्ये आणण्यात यश मिळवले. कर्जत तालुक्यात घुलेंची चांगली चलती आहे. आक्रमक व सर्वसमावेशक राजकारण हा त्यांचा गुण. रोहित पवारांसमोर ते सक्षम उमेदवार ठरतील. शिवाय शिंदे, विखे, कर्डिले, पाचपुते या सर्वांची एकत्रित ताकद त्यांच्या मागे प्रामाणिकपणे उभे राहील. दुसरे नाव येते ते प्राध्यापक सचिन घायवळांचे. घायवळ कुटुंब मूळचे जामखेडचे, मात्र व्यवसायानिमित्त ते पुण्याला आहेत. जामखेड व कर्जत तालुक्यातील अनेक सामाजिक उपक्रमामुळे या कुटुंबाची दोन्ही तालुक्यात चांगली ताकद आहे. शिवाय काही दिवसांपासून सचिन घायवळ हे शिंदेंच्या गोटातच दिसतात. त्यामुळे भाजपला पर्याय द्यायचा असेल तर घायवळ हेही चांगली फाईट देऊ शकतात. या सगळ्या जर तरच्या शक्यता आहेत. शिंदे हे फडणवीसांचे जवळचे नेते आहेत. त्यामुळे फडणवीस जे सांगतील तेच या मतदारसंघात होईल. सध्या तरी पवार विरुद्ध शिंदे अशाच फाईटची चर्चा आहे. त्यातही महायुती व महाविकास आघाडीत कशा पद्धतीने जागा वाटप होते हेही पाहावे लागेल. महायुती व महाविकास आघाडी एकत्रित लढेल का हाही प्रश्न आहे. त्यामुळे जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत कोणताही आकडा बांधणे कठीण आहे. मात्र ही निवडणूक रंगतदार होईल हे मात्र खरे. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला व अजून कोणता उमेदवार असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.